आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी दोन हजार कोटींचा निधी वितरित, मुख्यमंत्र्यांची माहिती. सर्वच नुकसानग्रस्तांना दिवाळीपूर्वी आर्थिक मदत देण्याची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची काल सोलापूर जिल्ह्यात ग्वाही. सोलापूर जिल्ह्यातील वाहतूक व्यवस्था आजपासून होणार पूर्ववत. रेल्वे कर्मचाऱ्यांना अठ्ठ्याहत्तर दिवसांच्या पगाराइतका बोनस देण्याची घोषणा, दिवाळी होणार गोड. आणि टी ट्वेंटी चषक क्रिकेट स्पर्धेत भारताची अंतिम फेरीत धडक. आता घडामोडी विस्तारानं. टंचाईच्या काळामध्ये आपण ज्या सवलती शेतकऱ्यांना देतो त्या सगळ्या सवलती नुकसानग्रस्त सरसकट शेतकऱ्यांना देण्यात येतील. तातडीची मदत देण्यासाठी दोन हजार कोटींचा निधी वितरित केल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिली. तातडीची मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल असंही ते म्हणाले. माढा तालुक्यातील निमगाव आणि दारव्हळ सीना या ठिकाणच्या परिस्थितीची पाहणी काल मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली. तदनंतरच्या माध्यमांशी संवादावेळी अतिवृष्टी आणि पूर यानं उद्भवलेली स्थिती आपण स्वतः पाहिली असून मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. शेतीचं नुकसान झालंय. घरामध्ये पाणी जाऊन सामानासह अन्नधान्याचंही वाटोळं झालं आहे. नागरिकांमध्ये फार चिंता आणि आक्रोश आहे. त्यामुळं सर्वांना दिवाळीपूर्वी मदत करण्याचा निर्णय घेतल्याचं ते यावेळी म्हणाले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्याकडे पत्रकारांनी लक्ष वेधलं असता कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांना तातडीनं मदत करणं महत्वाचं असल्याचं यावेळी मुख्यमंत्र्यांनी आवर्जून सांगितलं. पावसामुळं जे जे नुकसान झालं आहे त्या सगळ्यांची भरपाई कुठलेही जादा निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून सर्व बाधित घटकांना दिवाळीपूर्वीच मदत करणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेवटी स्पष्ट केलं. निकषांवर बोट न ठेवता अतिवृष्टी आणि महापुरामुळे नुकसान झालेल्या सगळ्यांना दिवाळीपूर्वीच सरकार मदत करेल असं आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी काल करमाळा तालुक्यातील कोर्टी आणि मोहोळ तालुक्यातील लांबोटी इथं सांगितलं. या दोन्ही ठिकाणी त्यांनी पाहणी केली. अतिवृष्टी आणि महापुरानं उद्भवलेली परिस्थिती चिंताजनक असल्याचं त्यांनी यावेळी कबूल केलं. नुकसान भरपाई देण्याच्या अनुषंगानं असलेली पासष्ट मिलीमीटर पावसाची अट रद्द केली जाईल. शेती, घरं आणि अन्नधान्य या सगळ्यांसाठी वेगळी मदत दिली जाईल असंही त्यांनी यावेळी नमूद केलं.
सीना नदीला आलेल्या महापुरामुळे सोलापूर कोल्हापूर, सोलापूर पुणे आणि सोलापूर विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक मंगळवारी रात्री अकरा वाजता बंद करण्यात आली होती. दरम्यान काल रात्री नऊ नंतर पाण्याचा प्रवाह कमी झाल्यानंतर तिरे, रात्री अकरा नंतर वडकबाळ आणि लांबोटीच्या पुलावरून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. तब्बल तेवीस तासानंतर वाहतूक सुरू झाल्यानं जागेवरच रात्र जागून काढलेल्या वाहन चालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. सोलापूर जिल्ह्यात मुंढेवाडी ते पाकणी दरम्यान रेल्वे पुलावर सीना नदीचं पाणी धोक्याच्या पातळीवर आलं. त्याचा बत्तीस रेल्वे गाड्यांच्या सेवांवर परिणाम झाला. यात दहा गाड्यांचं वेळापत्रक बदललं, नऊ गाड्या रद्द करण्यात आल्या, तर चौदा गाड्या इतर मार्गावरून वळवण्यात आल्या. रद्द झालेल्या गाड्यांमध्ये वंदे भारत, हुतात्मा, सिद्धेश्वरसह नऊ गाड्यांचा समावेश आहे. काल रात्री दहा नंतर पाणी ओसरल्यानंतर स्थानकावर थांबवण्यात आलेल्या गाड्या रवाना करण्यात आल्या. दरम्यान पाणी ओसरू लागल्यानं आजपासून रेल्वे गाड्यांची सेवा पूर्ववत होईल असं रेल्वे प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. चोवीस तास दळणवळण ठप्प होण्यातून पुणे, मुंबई, कोल्हापूर, सातारा, विजयपूरकडे जाणाऱ्या एसटी बस धावल्या नाहीत. शंभरपेक्षा अधिक फेऱ्या रद्द झाल्या. रेल्वे आणि एसटी स्थानकावर हजारो प्रवासी अडकून पडले. अतिवृष्टी आणि महापूर यामुळे सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. सातशे ब्याण्णव गावांना पूरग्रस्त स्थितीचा सामना करावा लागत आहे. दोन लाख तेवीस हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. एक लाख शहाण्णव हजार पाचशे एकसष्ट हेक्टर क्षेत्रावरील पिकं बाधित झाली आहेत. साधारण चार हजार चारशे सतरा घरांमध्ये पाणी घुसलं. आठ जणांचा मृत्यू झाला. एकशे छप्पन्न जनावरं आणि एक्केचाळीस कुक्कुटपालन पक्षी दगावले. याशिवाय आठशे त्र्याऐंशी घरांची पडझड झाली. जिल्ह्यात माढा, करमाळा, मोहोळ, उत्तर सोलापूर आणि मंद्रुप परिसरात एनडीआरएफ आणि आर्मीच्या बचाव कार्यातून चार हजार दोनशे नऊ जणांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. पूरग्रस्त भागात अद्याप बचाव कार्य सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. सप्टेंबर महिन्यात झालेली अतिवृष्टी, भीमा, सीना, भोगावती, नागझरा आदी नद्यांना आलेल्या महापुरातून जिल्ह्यातील शेतीचं मोठं नुकसान होताना खरीप हंगामातील पिकं मातीमोल झाली आहेत. फळपिकं आणि भाजीपाला वगळता अंदाजे सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांचं तब्बल एक हजार कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. कृषी विभागानं एकूण क्षेत्राच्या सत्तर टक्के क्षेत्रावरील एक लाख शहाण्णव हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. यामध्ये सर्वाधिक फटका सोयाबीन, तूर, ऊस, कांदा आणि उडीद या पिकांना बसला आहे. दरम्यान प्रशासनानं नुकसानीची अंतिम आकडेवारी अद्याप जाहीर केलेली नाही.
केंद्र सरकारच्या आधिपत्याखालील रेल्वे विभागाकडे कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना अठ्ठ्याहत्तर दिवसांच्या पगाराइतका बोनस देण्याचा निर्णय काल कॅबिनेटच्या बैठकीत घेण्यात आला. त्यासाठी एक हजार आठशे सहासष्ट कोटींची आर्थिक तरतूद करण्यात आली असून जवळपास दहा लाख नव्वद हजार रेल्वे कर्मचाऱ्यांना याचा लाभ होणार आहे. त्यातून या कर्मचाऱ्यांची यंदा दिवाळी गोड होईल. साधारण सतरा हजार नऊशे एक्कावन्न इतके पात्र कर्मचाऱ्यांना बोनसची रक्कम मिळू शकते. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल पत्रकार परिषदेतून ही माहिती दिली. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात रेल्वेची कामगिरी अत्यंत चांगली राहिली. एक हजार सहाशे बारा मिलियन टन माल वाहतूक केली. सात पूर्णांक तीन दशांश बिलियन प्रवाशांची वाहतूक केली. त्यातून रेल्वेला झालेल्या नफ्यातून बोनस देण्यात येणार असल्याचं मंत्री वैष्णव यांनी स्पष्ट केलं. सोलापूर दिनांकमधील घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण ऐकता आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. सीबीएसई म्हणजे Central Board of Secondary Education न यंदाच्या दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षेचं तात्पुरतं वेळापत्रक जाहीर केलं आहे. सतरा फेब्रुवारी ते पंधरा जुलै दोन हजार सव्वीस या कालावधीत या बोर्ड परीक्षा होतील. साधारण पंचेचाळीस लाख विद्यार्थी या परीक्षांना बसतील असा अंदाज आहे. शाळांनी अंतिम उमेदवार यादी सादर केल्यानंतर अंतिम वेळापत्रक जारी केलं जाणार आहे. विद्यार्थी आणि पालक तसंच शिक्षक यांना C B S E dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटला भेट दिल्यानंतर वेळापत्रकासंबंधी अधिक माहिती जाणून घेता येईल. सीना, भोगावती आदी नद्यांचं पाणी शिरलेल्या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील साधारण चाळीस गावात लवकरच स्वच्छता मोहीम घेतली जाईल. या गावातील पिण्याच्या पाण्याचे स्रोत तपासले जाणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे लांबोटी, वडकबाळ इथल्या पुलांना धोका पोचला आहे का या संदर्भात तपासणी केली जाणार आहे. सीना नदीचं पाणी ओसरत असलं तरी माढा तालुक्यात राहुलनगर, वाकाव, खैराव, तांदुळवाडी या गावांना अद्यापही पुराचा वेढा आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगावला पाण्याचा वेढा आहे. पाच किलोमीटर पाणी पसरलं आहे. उत्तर सोलापूर तालुक्यात विदारक चित्र आहे. अनेक गावं रिकामी झाली आहेत. दोन हजार नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. ऊसासारखी पिके दिसनात, घरे पाण्यात डुबली आहेत.
सीना नदीला आलेल्या महापुरामुळे वीज वितरण करणाऱ्या महावितरण कंपनीच्या पाच सबस्टेशनमध्ये पाणी शिरलं आहे. काही ठिकाणी सबस्टेशनला जाणारी विजेची लाईन पाण्याखाली गेली आहे. त्याशिवाय एक हजार तीनशे एकोणतीस ट्रान्सफॉर्मरमध्ये पाणी असल्यानं नदीकाठच्या एक्केचाळीस गावांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. आणखी आठ दिवस संबंधित गावचा वीज पुरवठा बंदच राहणार आहे. अतिवृष्टी आणि महापुरामुळे वीज वितरण कंपनीचं दोन कोटींचं नुकसान झालं आहे. टी ट्वेंटी विश्व विजेत्या भारतीय संघानं टी ट्वेंटी आशिया चषक स्पर्धेत काल धडक मारताना सुपर फोर लढतीत बांगलादेश संघाला एक्केचाळीस धावांनी नमवलं. प्रथम फलंदाजीचा फलंदाजीची संधी मिळाल्यानंतर वीस षटकात सहा बाद एकशे अडुसष्ट धावांची मजल मारलेल्या भारतीय संघानं बांगलादेश संघाचा डाव एकोणीस पूर्णांक तीन षटकात एकशे सत्तावीस धावांवर गुंडाळला. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यानंतर आज राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भारत गोगावले अतिवृष्टी आणि पूरस्थितीची पाहणी करण्यासाठी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. स्वच्छता पंधरवडा या उपक्रमांतर्गत महानगरपालिकेच्या वतीनं सोलापुरात आज आठ ठिकाणी स्वच्छता मोहीम घेण्यात येते. सोलापूर जिल्ह्यात सतरा दिवस कोसळल्यानंतर काल पावसानं सुट्टी घेतली, नागरिकांना दिलासा मिळाला. आजपासून येत्या रविवारपर्यंत सोलापूर जिल्ह्यात येलो अलर्ट अलर्ट देण्यात आलाय. शनिवार रविवार काही भागात जोरदार पाऊस पडेल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील आठ गावांना पुराचा वेढा कायम आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील सात शाळा पाण्यात बुडाल्यात. आता तापमान. कालचं बुधवारचं सोलापूरचं हवामान विभागाकडे नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान तीस पूर्णांक सात दशांश, किमान तापमान एकवीस पूर्णांक नऊ दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी दोन हजार कोटींचा निधी वितरित, मुख्यमंत्र्यांची माहिती. सर्वच नुकसानग्रस्तांना दिवाळीपूर्वी आर्थिक मदत देण्याची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची काल सोलापूर जिल्ह्यात ग्वाही. सोलापूर जिल्ह्यातील वाहतूक व्यवस्था आजपासून होणार पूर्ववत. रेल्वे कर्मचाऱ्यांना अठ्ठ्याहत्तर दिवसांच्या पगाराइतका बोनस देण्याची घोषणा, दिवाळी होणार गोड. आणि टी ट्वेंटी चषक क्रिकेट स्पर्धेत भारताची अंतिम फेरीत धडक. आणि याबरोबरच सोलापूर दिनांक मधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. टंचाईच्या काळामध्ये.